कापूस पिकातील सर्व समस्यांवर मात करून नुजीविडू सीड्स कंपनीने महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंसाठी हे विजेता कापूस वाण यावर्षी दिलेला आहे. आपण आहोत आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील ज्ञानगंगापूर या गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी तसेच नुजीविडू सीड्स कंपनीचे सुबीज किसान मित्र श्री सतीश दादा महाले आणि प्रमोद दादा महाले यांच्यासोबत आपण त्यांना विचारूया की हे विजेता कापूस वाण आज रोजी त्यांना शेतकऱ्यांच्या दृष्टीनं कसं फायदेशीर वाटतं. दादा नमस्कार.
नमस्कार
किती एकर क्षेत्रावर विजेता लागवड केलेलं आहे?
अडीच एकरवर लावलेले आहे पूर्ण.
आणि अंतर काय ठेवलेलं आहे तुम्ही?
याचं साडेतीन बाय एक आहे.
आणि किती तारखेची लागवड आहे?
हे दहा जूनची लागवड केलेली आहे.
बरोबर. आज सव्वीस ऑगस्ट म्हणजे जवळपास पंच्याहत्तर दिवसाचं आपलं पीक आहे.
पंच्याहत्तर दिवस
काय काय व्यवस्थापन तुम्ही आतापर्यंत केलं? खताचे डोस किती दिले? फवारण्या किती घेतल्या?
सुरुवातीला एक वेळेस दिला आणि डबल एक वेळेस दोन वेळेस खत झालेले आहे आणि तीन फवारण्या झालेल्या आहेत.
बर.
याले चमत्कारचे सुरुवातीपासून दोन स्प्रे झालेले आहेत आणि पंचेचाळीस पंच पहिला फवारणी आहे पंचेचाळीसाव्या दिवशी आणि दुसरी घेतली होती पासष्टाव्या दिवशी.
बर. बर किती किती दिवसाला घेतला बरोबर. बर. पंच्याहत्तर दिवसामध्ये तुम्हाला काय विशेष या विजेता कापूस वाणामध्ये दिसून येऊ लागलं?
हिची परिपक्वता इतर वाहनापेक्षा चांगल्या प्रकारे आहे आणि सिरीज बी चांगल्या प्रकारे लागलेली आहे.
म्हणजे लवकर परिपक्वता होणारा आहे विजेता.
आणि लव लवकर परिपक्वता होणारा वाण आहे.
हम्म हम्म.
आणि हिच्यावर आणखी एक विशिष्ट हिच्यावर लव खूप चांगल्या प्रकारे आहे आणि अटॅकचं प्रमाण बी खूप कमी प्रमाणात झालेलं आहे याच्यात.
म्हणजे रस शोषक किडीचा प्रादुर्भाव इतर वाहनाच्या तुलनेत
रस शोषकडे कमी आहे कमी आहे
म्हणजे फवारणीच्या खर्चामध्ये बचत होते आणि आपण बघू शकता की पंच्याहत्तर दिवसामध्येच इथं बोंड धारण क्षमता ही एकदम सुरुवात झालेली आहे बघू शकता आपण हम्म.
बचत होते.
इकडे पण बघू शकता दादा तुमचं नाव सांगा
माझं नाव विनोद महाले.
बर काय निरीक्षण आहे तुमचं विजेताबद्दल
विजेताबद्दल आता समजा पंच्याहत्तर दिवसामध्ये इथे जर बोंड्या मोजल्या तर वीस ते बावीस बोंड्या
हम्म? हम्म? बोंड मोजले का आपण किती झाडं मोजली इथे
हो. इथे असं आठ दहा झाडं मोजले.
म्हणजे वीस बोंड सरासरी आज पंच्याहत्तर दिवसामध्येच तयार झाले है ना?
हा सरासरी झाले.
दादा विजेता हे लवकर परिपक्वता होणारं वाण आहे आपल्याला दिसून होतेच आहे. पूर्ण प्लॉट आपण पाहिला. काय फायदा याचा होईल बरं आपल्याला लवकर आल्यामुळं?
लवकर आल्यामुळे म्हणजे आपल्या इकडे पाणी असल्यामुळे आपलं जे रब्बीचं आपल्याला जे पीक घ्यायचं आहे त्याच्यासाठी शेत लवकर खाली होऊन आपण दुसरं पीक घेण्यासाठी फार त्याचा फायदा होणार आहे.
हम्म
म्हणजे एका याच्यामध्ये आपण दोन पिकं इझिली घेऊ शकतो.
हे दुबार पीक घेण्यासाठी अं, विजेता उपयुक्त आहे.
उपयुक्त आहे.
लवकर येणारा असल्यामुळं.
हां आणि दुसरी गोष्ट याच्यावर म्हणजे रस शोषक किडीच्या प्रादुर्भावासाठी फार म्हणजे एकदम अं, चांगलं वाण आहे याच्यावर हा अतिसहनशील आहे.
अतिसहनशील आहे. हम्म. म्हणजे बघा फवारणीच्या खर्चातही बचत होते लवकर आल्यामुळे दुबार पीकही घेऊ शकतो गुलाबी बोंडाळीच्या धोक्यातूनही बचाव है ना?
बिलकुल हो.
अं, दादा मला असं माहिती होतं की मागच्या वर्षी तुमच्याकडे डेमो पण होता है ना?
हो.
किती तास लावले होते मागच्या वर्षीचा वेचणीचा अनुभव कसा होता विजेताचा?
आठ तास लावले होते आठ तास. वेचणीसाठी एकदम सुपर आहे वाहन. सर्व वाहनापेक्षा बायाचं म्हणणं होतं की बा हे वाहन इतर तुलनेपेक्षा चांगल्या प्रकारे आहे.
हा.
आणि मागच्या वेळेस ज्या वेळेस आपण सुरुवातीला आठच तास लावले होते ना तर इतर वाहनापेक्षा बी चांगलं वाटलं.
हा. है ना, म्हणजे वेचणीला एकदम चांगलं आहे.
वेचणी करता वेचणी कर चांगलं
म्हणजे मजुरीच्या दृष्टीनं कधी पाहिलं तर मजूर सुद्धा गोडीनं आनंदाने याला वेचल
मजूर लवकर येतात त्या शेतामध्ये कामाला हा
आनंद आहे.
जास्त कापूस लवकर वेचू शकतो. आणि याचा आणखी एक फायदा आहे की ज्यावेळेस आपण कापूस विक्रीला नेतो तर यामध्ये रुईचा उतारा सुद्धा अडोतीस टक्केपेक्षा जास्त आहे.
जास्त
शंभर किलो कापसामागे अडोतीस किलोपेक्षा जास्त तुम्हाला रुईचा उतारा मिळतो. म्हणजेच जर तुम्ही विजेताचा कापूस जर बाजूला ठेवून वेगळा ठेवून जर जिनिंगला विकायला नेला तर बाजारभावात सुद्धा आपल्याला फरक पडू शकतो, म्हणजे जास्त बाजारभाव मिळू शकतो, है ना? तर आपल्या भागासाठी विजेता चांगला राहील एकदम.
कम्फर्टेबल आहे, मस्त एक हो.
है ना? तर शेतकऱ्यांना बघा, हा पूर्ण विजेताचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर नियोजन सतीश भाऊ यांनी या ठिकाणी केलंय आणि या ज्ञानगंगापूर या गावामध्ये नुजीवडूचं जे बियाणं असतं, शेतकरी विश्वासानं अतिशय सुरुवातीपासूनच लागवड करत आलेले आहेत.
निजुडू तसंही सर म्हणजे एक खूप शेतकऱ्याच्या विश्वासातलं बियाणं आहे.
हम्म.
आणि दोन नं लोकांना म्हणजे दोन नंदी म्हटलं म्हणजे एकदम अं, हे होऊन जातात म्हणजे खूप भरोसा आहे लोकांना.
हा तर येणाऱ्या काळात विदर्भात महाराष्ट्रामध्ये हे विजेता कापूसवान निश्चितच एक क्रांती घडवून आणेल धन्यवाद सर्वांचे.